जसं माझ्या मुलीला मारलं तसं माझ्या नातवाला सुद्धा हे मारून टाकायला कमी करणार नाही. माझं बाळ, माझ्या मुलीचं बाळ आम्हाला आमच्या ताब्यात आहे. त्याचं संगोपन आम्ही करणार.
हुंड्याच्या बदल्यात संपलेलं आयुष्य. ती प्रेमात होती, स्वप्न बघणारी, त्यावर विश्वास ठेवणारी एक मुलगी. नाव होतं Vaishnavi Hagavane. नमस्कार, मी रोहिणी आणि पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मुळशी तालुक्यातील भुकुम गावात लग्न होऊन आली होती. आईच्या उंबऱ्याच्या बाहेर पाऊल टाकताना मनात हजार स्वप्न होती. शशांकवर खूप प्रेम केलं होतं तिने, पण तिच्या प्रेमाचा हिशोब दुसऱ्यांनी पैशामध्ये मांडायला सुरुवात केली. लग्नात दिलं गेलं होतं 51 तोळे सोनं, एक फॉर्च्युनर कार, 7.5 किलो चांदीची भांडी, पण तरी पुरलं नाही. तिला विचारलं गेलं, तुझ्या पोरीला फुकट नांदवायचं का आम्ही? शब्द होते ते, पण त्या शब्दांनी शरीर नव्हे आत्मा कापला गेला. प्रेम विवाहाच्या गोंडस आठवणी आता गिळगिळीत जखमा बनून राहिल्या. गरोदर असताना शंका घेतली गेली, तिला मारहाण केली गेली. पैशासाठी तिचं अस्तित्व झिडकारलं गेलं. एकदा विषारी औषध घेऊन वैष्णवीने सुसाईड करण्याचा प्रयत्न देखील केला आणि 4 दिवस एम्स मध्ये उपचार तिला सुरू होते. तिच्या सासरचं एक पाऊलही हॉस्पिटलच्या दाराशी आलं नाही. ती थोडी सावरली तरीही आई वडिलांनी परत पाठवलं, पण छळ थांबला नव्हता. एक दिवस तिचा नवरा घरी येतो आणि जवळजवळ मागणी नाही, ऑर्डरच करतो. 2 कोटींची जमीन हवी आहे. सून म्हणून तिचं प्रेम पाहिजे नव्हतं त्यांना. तिला एका व्यवहारासारखं हाताळलं गेलं आणि मग 16 मे 2025 रोजी वैष्णवीने गळफास घेतलेली आढळली आणि तिचा मृत्यू झाला. पण तिच्या मृतदेहावरच्या जखमा ओरडून सांगत होत्या की हे आत्महत्या नव्हे, ही हत्या आहे. नवरा, सासू, नणद हे सध्या अटकेत असून सासरे राजेंद्र हगवणे फरार आहेत. राजकीय वरहस्तामुळे संरक्षण मिळतंय का? राज्य महिला आयोगाने चौकशीचे आदेश दिलेत. वैष्णवीच्या लहान मुलाचा ताबा आता तिच्या आई वडिलांकडे आहे, पण प्रश्न मात्र तसाच आहे, ही कहाणी संपली का, की पुन्हा कुठे एक वैष्णवी अशाच छळाखाली मरते? हुंडा देणं म्हणजे संरक्षण नाही, ते छळासाठी परवाना देणं आहे. प्रेमविवाह असो की ठरवून, मुली माल नाही, त्या मानव आहेत. आज वैष्णवी गेली, पण जर आपण आवाज उठवला नाही तर उद्या कोणाचीही मुलगी वैष्णवी होऊ शकते. म्हणून तुम्हीच सांगा, अशा मृत्यूंना किती वेळा आपण नियती समजणार? पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोवर बघत रहा पोलीस टाइम news नागपूर.